नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट, तूर मार्केट रेट आजचा, तुरीचे बाजारभाव आजचे. अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव काय आहे, आजचा तूर बाजारभाव चला तर जाणून घेऊया. अकोलामध्ये तूर बाजारभाव सर्वाधिक मिळाला आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात प्रमुख तीन व्हरायटी आहे, पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर. यांचे दर, पांढरी आणि लाल तूर यांचे दर 7000 ते 7500च्या घरात आहे. काळी तूर 80 ते 85 90 रुपयापर्यंत आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त पिकवली जाते ती पांढरी आणि लाल तूर. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये लाल तूर, पांढरी तूर जास्त असते? अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, त्याचबरोबर बुलढाणा असेल, त्याचबरोबर जालना असेल. चला तर जाणून घेऊया सविस्तर या सर्व तालुक्यातील महत्त्वाचे अपडेट. सावनेरमध्ये 500 क्विंटल आवक आज आलेली आहे. 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर तूर मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 69 रुपये प्रति किलो आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट, महत्त्वाचं मार्केट अमरावती तूर मार्केट, 6700 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर अमरावती तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 6700 ते 7000. नागपूर तूर मार्केट 1557 क्विंटल अवकल्ले, 6500 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 65 ते 70.5 रुपये प्रति किलो आहे. अकोला 1079 क्विंटल अवकल्ले, 6500 ते 7200 रुपये, सर्वाधिक टॉप रेट 7200 रुपये अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 72 रुपये प्रति किलो आहे. यानंतर हिंगोली 410 क्विंटल अवकल्ले, 6700 ते 7050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली शहरामध्ये आहे. सरासरी दर 67 ते 70.5 रुपये आहे. दुधनी 1307 क्विंटल अवकल्ले, 5500 ते 7060 रुपये, 55 ते 70 रुपयाचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील सविस्तर चर्चा करूया. पैठण 6700, हिंगोली 6900, मुरुम 6700, अकोला 7200, 7300, अमरावती 7000, मालेगाव 6200, नागपूर 7000 ते 7100, अमळनेर 6100, दिग्रस 7000, काटोल 7000, घाटंजी 7000, वैजापूर 6500, राजुरा 6500, त्याचबरोबर दौंड केडगाव 6250, गंगाखेड 7000, अंबड 6700 रुपये, दुधनी 7100, घाटंजी 7100, बीड 7800, जामखेड 6600, शेवगाव 6800, अंबड 6700 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट. आपल्या परिसरातील तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, टोमॅटो असेल यांचे महत्त्वाचे रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.